बघा, एक पोलीस ताशी 10 किलोमीटर वेगाने पळत एका चोराचा पाठलाग करतोय. चोराचा वेग 8 किलोमीटर प्रति तास असेल व चोर पोलिसाच्या 100 मीटर पुढं असेल तर चोरास पकडण्यास पोलिसाला किती वेळ लागेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. मित्रांनो, या गणिताला सोडवण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. इथं गणित म्हणते एक पोलीस ताशी 10 किलोमीटर वेगाने पळत एका चोराचा पाठलाग करतोय. चोराचा वेग 8 किलोमीटर प्रति तास असेल व चोर पोलिसाच्या 100 मीटर पुढं असेल तर चोरास पकडण्यास पोलिसाला किती वेळ लागेल. इथं अंतर म्हणजे काय लिहायचं तर चोर आणि पोलीस या दरम्यान असलेलं अंतर. चोर पोलिसाच्या 100 मीटर पुढं, म्हणून अंतर ह्या भागामध्ये 100 मीटर. पकडण्यास किती वेळ लागेल, वेळ काढायचा आणि इथं वेगाच्या कंसामध्ये दोघांचा जो वेग आहे तो वजा स्वरूपात मांडा. पोलिसाचा वेग 10 किलोमीटर प्रति तास आणि या चोराचा वेग 8 किलोमीटर प्रति तास, याला गुणिला 5/18 घ्या. का घ्यायचे हे 5/18 गुणिला, या संबंधीची विशेष माहिती जर का तुम्हाला हवी असेल तर रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये या 5/18 का घ्यावं, 18/5 कुठं घ्यावं या संबंधीचं निरूपण तुम्हास पाहावयास ऐकावयास मिळेल. लक्ष द्या. इथं 100 मीटर बराबर वेळ गुणिला कंसामध्ये वजाबाकी अर्थात 10तून 8 गेले 2 गुणिला 5/18. लेकरांनो, 100 मीटर बराबर वेळ, आता गुणिला 2 5 सोबत गुणिला आहेत, गुणाकार 5 गुणी 10 छेदस्थानी 18. आता हे 18 परस्पर विरुद्ध बाजून म्हणजे या 100 कडे येताना गुणिला स्वरूपात आणि अंशस्थानी असलेले 10 आता छेदस्थानी मांडावे लागतात. लक्ष द्या, म्हणजे 100 गुणीला 18 भागीला 10 बराबर काय तर वेळ. इथं दहो दहो 100, अंशामध्ये 10 गुणीला 18 बराबर वेळ. लेकरांनो, हा गुणाकार 180 हे उत्तर आलं सेकंदामध्ये, का तर मीटर प्रति सेकंद हा रेशो आपण गुणीला घेतला म्हणून. आपल्याला पर्याय दर्शवले सर्व मिनिटांमधले, म्हणून पर्यायातील उत्तर कोणतं? 180 हे सेकंद आहे. माय बापांनो, इथं छेदस्थानी एका मिनिटामध्ये असलेले 60 सेकंद भागीला घ्या, शून्याला शून्य गायब आणि साही तिरी 18 म्हणजे 3 मिनिटे बराबर वेळ. याचा अर्थ चोरास पकडण्यास पोलिसांना किती वेळ लागेल? 3 मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न आणि आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील लेकरांनो, तर ह्या माझ्या नंबरवर ते पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.